दशक समजून घेणार आहोत. चला तर मग दशकाची ओळख पाहूया.
10 वस्तूंच्या गटाला दशक असे म्हणतात किंवा 10 एकक म्हणजे एक दशक.
जसे 10 मण्यांची माळ म्हणजे एक दशक. जसे 10 फुलांचा गुच्छ म्हणजे एक दशक. जसे 10 उसांची मोळी म्हणजे एक दशक. जसे 10 कपांचा गट म्हणजे एक दशक. 10 10 फुग्यांचा 2 दशक. इथे 15 चिमण्या आहेत. त्यामध्ये 10 चिमण्यांचा एक गट तयार होतो म्हणजे एक दशक. व उरलेल्या 5 चिमण्या म्हणजे 5 एकक. तसेच इथे आपणास 9 फुलपाखरे दिसत आहेत. त्यामध्ये एक दशक पूर्ण होण्यासाठी एका फुलपाखराची गरज आहे. एक फुलपाखरू आल्यानंतर एक दशक पूर्ण होतो.
तसेच इथे आपणास एकूण 13 फुले दिसत आहेत. त्यामध्ये 10 फुलांचा एक गट तयार होतो म्हणजे एक दशक होय. तर उरलेली 3 सुट्टी फुले म्हणजे 3 एकक होय.
आता त्यानंतर आपणास 11 मेणबत्त्या दिसत आहेत. त्यामध्ये 10 मेणबत्त्यांचा एक गठ्ठा तयार होतो म्हणजेच एक दशक होय व उरलेली एक सुट्टी मेणबत्ती म्हणजेच एक एकक होय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. आता 8 सुट्टे ठोकळे आहेत. त्यांचा एक दशक पूर्ण होण्यासाठी आपणाला अजून किती ठोकळ्यांची गरज आहे? बरोबर, 2 ठोकळ्यांची अजून गरज आहे. आता 2 ठोकळे आल्यानंतर एकूण 10 ठोकळे झाले म्हणजेच एक दशक पूर्ण झाला.
आपणास इथे काही पेन्सिली दिसत आहेत. त्यात 10 10चे 2 गट्टे म्हणजे 2 दशक होय व सुट्ट्या 2 पेन्सिली म्हणजे 2 एकक होय. इथे 10 10चे 4 गठ्ठे बनलेले दिसत आहेत, म्हणजेच 4 दशक होय व सुट्टे काहीच शिल्लक नाही म्हणून 0 एकक होय. इथे 10 10चे 5 गट्टे दिसत आहेत म्हणून 5 दशक व सुट्टे 3 म्हणून 3 एकक. आता इथे 20 संख्या दिसत आहे. त्यामध्ये 2 हे दशक आहे, म्हणजेच 10 10चे 2 गठ्ठे आपणास घ्यावे लागतील व एकक स्थानी 0 असल्यामुळे सुट्टे काहीच येणार नाही. इथे आपणास 18 या संख्येसाठी वरील योग्य पर्याय निवडायचा आहे. त्यामध्ये एक गट्टा म्हणजे 1 दशक होय व सुट्टे म्हणजे 8 एकक होय, म्हणून 1 नंबरचा पर्याय बरोबर येईल. त्यानंतर 36 या संख्येसाठी 3 दशक म्हणजे 3 गट्टे होय व 6 सुट्टे म्हणजे 6 एकक होय. आता समोर आपणास एकक व दशक दिसत आहेत व त्यासाठी योग्य संख्या दिलेल्या आहेत. त्यातील योग्य संख्या दशकपट्टीकडे पाहिल्यानंतर व सुट्टे ठोकळे पाहिल्यानंतर 13 येते.